नाशिकच्या अभोणा पोलीस स्टेशनमध्ये दोन गटात हाणामारी झाली आहे. तक्रार दाखल करायला आलेले दोन्ही गट पोलिसांसमोरच भिडलेत. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही बाजूंविरोधात गुन्हा दाखल केला आहे. नाशिकमध्ये इयत्ता सहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा हृदयविकाराने मृत्यू झालाय. श्रेया किरण कापडी असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. शाळेत येत असताना तिला अचानक चक्कर येऊन ती मैदानावर कोसळली आहे. शिक्षकांच्या लक्षात येताच तिला रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, मात्र तिला तपासून डॉक्टरांनी मृत घोषित केलंय. तर मनमाड शहरासाठी अत्यंत महत्त्वाची असलेली करंजवण आणि मनमाड मुख्य पाईपलाईन फुटली आहे. पाईपलाईन फुटल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी भरपाईची मागणी केली आहे. उद्घाटनापूर्वीच पाईपलाईन फुटल्यानं निकृष्ट कामाचं पितळ उघडं पडलंय. नाशिकच्या निफाडमध्ये अज्ञात व्यक्तीने सातशे क्विंटल कांदा जाळलाय आणि यामुळे शेतकऱ्याचं सात लाखांहून अधिकचं नुकसान झालंय. या प्रकरणी पोलिसात तक्रार देण्यात आली असून अज्ञात व्यक्तीचा शोध घेत कारवाईची मागणी देखील शेतकऱ्यानं केली. नाशिकच्या बागलाणमध्ये शेताजवळ लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्याला जेरबंद केलाय. दोन महिन्यांपासून बिबट्याने या भागात अनेक पाळीव जनावरांचा फडशा पाडला होता.
कोणती बाजूची?
त्यामुळे सर्वत्र बिबट्याची दहशत पसरली होती.
बरोबर. कोणती ठिकाणी बसेल? आताच का आताच?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.